माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनाबद्दल विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी तीव्र शोक प्रकट करीत आदरांजली अर्पण केली.
ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांच्या निधनाबद्दल विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी तीव्र शोक प्रकट केला आहे. एका सुसंस्कृत, अभ्यासू, सभ्य अशा व्यक्तिमत्वास मुकल्याचं सांगत त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. मार्गदर्शक दीपस्तंभच लोप पावला अशा शब्दात नीलमताईंनी जोशी सरांना आदरांजली अर्पण केली आहे.
जवळजवळ पस्तीस वर्षापेक्षा दीर्घकाळ माझा आणि त्यांचा परिचय होता आणि त्यामध्ये विशेषतः ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्याच्या अगोदरपासून परिचय होता. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लोकसभेचे अध्यक्ष, शिवसेनेचे नेते म्हणून सातत्याने त्यांची भेट होत असे, त्यांचं मार्गदर्शन ऐकण्याची संधी मिळत होती आणि त्याचबरोबर त्यांचे विचार तसंच सुसंस्कृत व्यक्तिमत्व, त्यांचं अभ्यास, चतुरस्त्र अशा स्वरूपाचं संपूर्ण व्यासंग, समयसूचकता, प्रशासनावरची पकड हे सारखे मुद्दे खूप शिकण्यासारखे होते. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे एक अनुयायी, एक सैनिक या नात्याने ज्या प्रकारने त्यांनी हळूहळू राजकारणावरची वर्चस्व आणि प्रमुख पदाची भूमिका घेतली होती, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होण्यामधल्यासुद्धा काही अडचणी असतील तर ते सोडवण्यावर त्यांचा भर असायचा. किंबहुना ज्या दोन हजार चौदाला युतीच्या संदर्भामधलं प्रश्न तयार झाले होते तेव्हा ते मला म्हणालेलं चांगलं आठवत आहे की माझ्याकडे चर्चेची जबाबदारी द्या, मी पाच मिनटामध्ये युती करून दाखवतो. म्हणजे कोणाचे काय स्वभाव आहेत, महाराष्ट्राचा काय अभ्यास आहे ह्याच्यावर त्यांचं चांगल्या प्रकारचं प वर्चस्व होतं. स्त्री आधार केंद्राच्या अनेक कार्यक्रमांना सर आलेले होते आणि लोकसभा अध्यक्ष म्हणून असताना त्यांनी पुण्यात जो कार्यक्रम झाला होता टिळक स्मारक मंदिरामध्ये, तिथे त्यांनी आज ना उद्या महिलांना आरक्षण मिळेल अशा प्रकारची सुद्धा भूमिका व्यक्त केलेली होती. इतकंच नव्हे तर त्यांच्या आधिपत्याखालीच विधानसभा आणि लोकसभेमध्ये महिलांना एक तृतीयांश आरक्षणाचा ठराव एकमताने मंजूर झालेला होता. महिला धोरणाच्या बद्दलचा कृती कार्यक्रमसुद्धा त्यांनी घेतलेला होता आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांची संपूर्ण कृती होती. विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेची नेता या नात्याने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते.